Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाचे काम 30 सप्टेंबरपर्यंत पूर्ण करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भव्य उद्घाटन करण्याचा मानस आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी दिली. नवी Mumbai तील विमानतळ प्रकल्पाचा कामाचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संयुक्त दौरा केला. या दौऱ्यात मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले की विमानतळाचे सुमारे 94% काम पूर्ण झाले असून उर्वरित काम वेगात सुरू आहे. मी आज कंत्राटदार कंपनीला स्पष्टपणे सांगितले आहे की 30 सप्टेंबरपर्यंत हे काम पूर्ण करा, जेणेकरून आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना उद्घाटनासाठी आमंत्रित करू शकतो.
आता या ठिकाणी अडाणी कंपनीचे जे सगळे लोक आहेत आणि आपल्या न्यू Mumbai Airport अथॉरिटीचे जे लोक आहेत आणि आमचे सिडकोचे लोक, अशा तिघांनाही सांगितलेलं आहे. आता 13-14 हजार कामगार या ठिकाणी काम करतायत रोज, त्याची संख्या वाटली तर दीडपट दुप्पट करा, पण 30 सप्टेंबरपर्यंत. कारण आपल्याला कल्पना आहे की आता बाकी तर सगळे लायसन्स झाले आहेत, पण कमर्शियल ऑपरेशन करता सगळं काम पूर्ण करून काही लायसन्सेस लागतात, त्याचं सायमल्टेनियसली काम सुरू करायला आपण सांगितलेलं आहे, जेणेकरून 30 सप्टेंबर किंवा त्याच्या आसपास प्रधानमंत्री महोदय ज्यावेळेस वेळ देतील त्यावेळी आपल्याला याचं उद्घाटन करता आलं पाहिजे आणि या ठिकाणी लोकांना कमर्शियल ऑपरेशन देखील करता आलं पाहिजे. अशा प्रकारचा प्रयत्न हा आपण निश्चितपणे करतो आहोत.
यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील कामाच्या गतीचा आणि दर्जाचा गौरव करत सांगितले की हा प्रकल्प केवळ एक विमानतळ नसून महाराष्ट्राच्या विकासाचा नवा अध्याय ठरणार आहे. या विमानतळामुळे Navi Mumbai, Panvel, ठाणे आणि Raigad परिसरातील अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळेल.
हा सगळ्यात हा Airport जो आहे चारी बाजूनी मध्यवर्ती ठिकाणी आहे. म्हणजे इथून Mumbai पुणे आपला एक्सप्रेस हायवे आहे, Mumbai गोवा एक्सप्रेस हा Mumbai गोवा हायवे आहे. अटल सेतूमुळे तर अगदी Mumbai इथं जवळ आलेली आहे. त्यामुळे एकंदरीत सगळ्याच दृष्टीने आपण जर पाहिला तर हा Airport अतिशय गेम चेंजर ठरेल आणि यामुळे आजूबाजूचा सर्व परिसर जो आहे तो डेव्हलप होईल, हजारो लाखो लोकांना रोजगार मिळेल. आणि म्हणून हा जो Airport होतो आहे याचं उद्घाटन देखील आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी करावं अशी देखील आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. त्यासाठी मुख्यमंत्री महोदय वेळही घेतील.
या भेटीदरम्यान सिडकोचे वरिष्ठ अधिकारी, कंत्राटदार कंपनीचे प्रतिनिधी आणि इतर अभियांत्रिकी अधिकारी उपस्थित होते. दोन्ही नेत्यांनी कामाच्या वेळेवर आणि दर्जात्मक पूर्णतेवर भर देत सर्व संबंधित विभागांना योग्य समन्वय साधून काम पूर्ण करण्याचे निर्देश दिलेत. मुख्यमंत्री फडणवीस यांनी आश्वासन दिले की हा जागतिक दर्जाचा विमानतळ महाराष्ट्राला अभिमान वाटेल असा असेल आणि तो वेळेत सुरू करण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करीत आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट पंकज बेनवंसी, पुरुषोत्तम कनेजासह प्रिया उजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.